तर मित्रांनो आता आपण डबे लावूया. सर्वप्रथम डबे लावूया. तर हे डबे लावायचे चाललेत आपले. बोल नाही. तर मित्रांनो, आपली आत्ता आंघोळ झालेली आहे मस्त. आता डबे भरायचे आपल्याला बघू शकता डबे आहेत, तर डबे भरायचे. तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं, मराठी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपला मराठी यूट्यूब चॅनल आहे Rupeshraje Balgude Sarkar YouTube channel आहे खास. तर आता आपण मस्त आहे घरात आहे, घरातनं आपली कामं चालले. उठलो सकाळी मस्त की नियोजन चाललं आहे की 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 आता सध्या आपलं लॅपटॉप एडिटिंग करायचं होतं, थोडंसं पण उठलो होतं. तर मित्रांनो, आपण मस्तपैकी छान चपाती खाणार आहे. मस्तपैकी बाहेर पाऊस पडतोय, त्यासोबत आपण छान चपाती आणि भाजी बिजी मस्तपैकी. तर मटकीची उसळ आहे, डाळ कांदा आहे सकाळच्या नाश्त्यामध्ये आणि चहा. तर मित्रांनो, आपण आता चाललोय घरी. तर आपले डबे देऊन झालेले आहेत, तर आपण चाललोय आता घरी. तर मित्रांनो, आपण आता चाललोय डबे द्यायला. तर आपले डबे द्यायचेत, तर आपले भरून झालेले आहेत. काशा काय होतास तू. तर मित्रांनो, आपण आता चाललोय क्लासला, क्लासला जाऊया. तर मित्रांनो, आपण आता चाललोय क्लासला, क्लासला जाऊया. मित्रांनो, आपण आता क्लासमध्ये चाललेलो आहोत, क्लासमध्ये चाललेलो आहोत. तर कारण आपली रांगडी भाषा असल्यामुळे भावांनो कसं आहे माहिती आहे का, तरी आपण आता पुण्यात राहतोय, त्यामुळे जरा भाषा पुण्याची भाषा शिकतोय. पण आपण ऑलरेडी असताना आपण आहे कंटेंट आपला ओरिजिनल गावाकडचा, त्यामुळे सुट्टी नाही. तर टाकत राहतोय व्हिडिओ, प्रयत्न चालूच आहे, सक्सेस is. तर मित्रांनो, आपला आजचा वर्कआउट कंप्लीट झालेला आहे. तर आपण आता चाललोय घरी मस्तपैकी छानपैकी. तर सगळे गेले. तर मित्रांनो, आपण आलो पावसात डबे द्यायला. एकदम खतरनाक पाऊस यायला लागलेला आहे. त्यात पाऊस तर एकदम मस्त पाऊस चालू झालेला आहे. तर रप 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 ते जर्किंग पण घातलेले एकदम खतरनाक. तर आपण आत्ता क्लासवरती आले डबे द्यायला, कारण आज आहे आपल्या मेसचा मेनू स्पेशल आहे, कारण आता आखाड चालू झालाय. त्यामुळे तर मित्रांनो, कुठला खतरनाक पाऊस येतोय, पण काय तुम्हाला दिसणार नाही. तर आपण डबे देऊन आलेलो आहोत मित्रांनो. तर आता मस्तपैकी जेवण करूया आपण आणि अभ्यास करायचा आहे आपल्याला. तर
दादा.
अगं ते जाहिरात लागले.
मी याच्यावर झोपून गेले तर मी काय उद्या बोंबलत बसू का ह्याच्या हप्त्याचं?
घाण ठेव.
स्वतःचा हप्ता झाला तर सगळं बाउन्स झालं पाहिजे. आता इथनं पुढे मी सांगते तुम्हाला.
ते बघ.
हात वरती केला ते.
अगं दे ती म्हणलं ना.
अगं उद्या सकाळी 7ला हप्ता लागेल.